Audio Jungle.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन, घारी तालुका कोपरगाव येथे बासष्ट लाभार्थ्यांना लाभाचे प्रमाणपत्राचे वाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनची यादी नुकतीच प्रकाशित झाली आहे. कोपरगाव तालुक्यातील घारी या गावामध्ये बासष्ट लाभार्थ्यांचे यामध्ये नाव आले आहे. बासष्ट लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळणार आहे. नुकतेच ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आदींच्या वतीने त्यांना लाभार्थ्यांना लाभाचे प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले आहे.
जिल्हा स्तरावर माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते घरकुलांचं प्रमाणपत्र देऊन या कार्यक्रमाचं वाटप होत आहे. त्यानंतर तालुका स्तरावर माननीय माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते घरकुलांच्या लाभ लाभाचं प्रमाणपत्र यांचं वाटप होत आहे. आणि ग्रामपंचायत महाराष्ट्रातील जवळपास अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरकुल घरकुल योजनेचं प्रमाणपत्राचं या ठिकाणी वाटप होणार आहे. त्याप्रथम आपल्या गावचे सरपंच माननीय ठकवाई रामकिशन काटकर यांच्या हस्ते लाभार्थी विलास बाबूराव जाधव यांचं प्रमाणपत्र आहे, त्यांनी येऊन आपलं प्रमाणपत्र घ्यावं ही त्यांना विनंती करतो. यानंतर आपल्या गावचे उपसरपंच माननीय अविश अविनाश भाऊसाहेब खरात यांच्या हस्ते अखिल भिकन सय्यद यांना प्रमाणपत्राचं वाटप होत आहे. यानंतर ग्रामपंचायतचे सदस्य संदीप रंगनाथ पवार यांच्या हस्ते अनिस भिकन सय्यद यांचं प्रमाणपत्र दिलं जाईल. यानंतर भैयासाहेब करीम सय्यद यांना ग्रामपंचायत सदस्य काळू सोमा माळी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात येत आहे.
लाभार्थ्यांना आता याचा पुढला टप्पा असा आहे, पंधरा हजारचा काय जे अनुदान तुमच्या खात्यावर वर्ग होणार आहे. फक्त तात्काळ घराचे कामं सुरू करा, आम्हाला पळायची वेळ नका येऊन देऊ म्हणजे तुमच्या मागं, नाही तर मग काय आम्ही म्हणायचो काम सुरू करा, हा करतो ना हा करतो ना, असं नको व्हायला. तात्काळ कामं सुरू करा. पाईपलाईन झाल्यानंतर पुढला हप्ता ज- जसं तुम्हाला सांगितलंय, स- पहिला पंधरा हजारचा हप्ता येईल, नंतर सतरा हजारचा येईल. सतरा हजारमध्ये तुम्हाला किमान ते घर चौकट लेवलला न्यायचं आहे. त्याच्यानंतर तीस हजारचा येईल, चौकट लेवलला फोटो काढला जाईल, त्यावेळेस तीस हजार येतील. त्याचे तुम्हाला पूर्ण काम अं, शौचालयसह पूर्ण करायचे. त्याच वेळेस तुम्हाला मजुरीचे सुद्धा चार माणसाचे मस्टर मागणीचे अं, नावं आपल्या ग्रामपंचायतकडे द्यायची आणि मग त्या पद्धतीने आपण मजुरीचे सुद्धा मस्टर त्याला समेत त्या घरकुलाबरोबर काढणार आहोत. तर त्या पद्धतीने सर्वांनी काळजी घ्या आणि आपली कामं लवकरात लवकर सुरू करा. फक्त आता पहिला पाय हप्ता वर्ग झाल्यानंतर, म्हणजे आज होणार आहे पण वर्ग झाल्यानंतर कामं सुरू करा. ठीक.
आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.